Five little ducks, तोता हूँ.
म्हण की.
तोता हूँ मैं, तोता हूँ, हरे रंग का तोता हूँ, चाल हरे रंग का तोता हूँ, चाल बहुत मेरी सुंदर है, मीठे फल मैं खाता हूँ, मीठा मीठा गाता हूँ, जब जब माली आता है पत्तों में छुप जाता हूँ. क्लैपो.
काय? अरे वा वा.
तर अहो, वरनं पाण्यावर येतं, तिकडून पाण्यात.
वरण कळकाच्या बेटावर उतारावर ना तिकडून.
हो. हो हो.
जुनी माणसं आहेत का नाही, म्हणजे वडाच्या झाडासारखी असतात. आमचं मिकी माऊस झाला रेडी. चला हम्म, चला, आज आहे आमचं वर्क फ्रॉम होम.
पप्पा, मम्मा कुठे गेली?
आव. मम्मा गेलीये. मम्मा इकडे चौदा वगैरे गेली तिकडे जेवायला.
चल,
अरे वा, स्टार दिला तुला का?
मी पोया म्हटली.
अरे वा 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 ग आमच्या बाळाला.
पप्पा, अ, पण पण मम्मी एकटीच गेली बाई चौदा बी.
कुठली पोय म्हणले? मम्मी आणि त्या माई गेल्या त्याच्याबरोबर, माईन बरोबर गेली.
पण चालत होय आपल्याला ना.
हो. हम्म रानात नाही, रानाच्या अलीकडे. कुठली पोय म्हणली ते सांग.
फाईव्ह लिटल डक्स, तोता हूँ.
म्हण की.
तोता हूँ मैं, तोता हूँ, हरे रंग का तोता हूँ, चाल हरे रंग का तोता हूँ, चाल बहुत मेरी सुंदर है, मीठे फल मैं खाता हूँ, मीठा मीठा गाता हूँ, जब जब माली आता है पत्तों में छुप जाता हूँ. क्लैपो.
काय? अरे वा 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 वा, क्लॅप. अय गाववाले, काय म्हणतं मॅनेजमेंट? मजेत ना? आम्ही पण एकदम मजेत. तर तुम्ही मागं बघताय बघा, बांधकामाला जरा सुरुवात झाली. तर तब्बल काय झालंय, आठ दिवसांच्या सुट्टीनंतर बांधकाम चालू झालंय. म्हणजे आता हे फाउंडेशनच्या भिंत भिंती आहेत तीन फुटाच्या, तर समाधान वाटतंय. काय शॉर्ट झाला माहिती आहे का? <clears throat> आपण असे लयच मोठा शॉर्ट झाला. आपण जो हे केलेला जरा रेटमध्ये जरा कमर्शियल डिस्कशन आपले जरा फिसकटले एका मिस्त्रीबरोबर, त्याच्यामुळे जरा डिले झाला. मग जरा दुसरे मिस्त्री शोधाशोध झाली आणि त्यात गेले आठ दिवस. त्याच्यामुळे आठ दिवस काम बंदच होतं. आणि बरेच हे केल्यानंतर भागमभाग के भागम भागमभाग केल्यानंतर अं, हे मिस्त्री मिळाले आपल्याला. हे बघा, हे पंडित मिस्त्री म्हणून आहेत का नाही, हे जे दिसतात का उभे राहिलेले पांढरे शर्ट, हे आहेत पंडित मिस्त्री. तर यांची टीम आहे ही. आणि यांनी बांधकाम चालू केले. आणि दादा इथं बिंग ॲज ए सुपरवायझर, दादांचं दादा खुर्ची टाकूनच बसले ते. दादांचं पूर्णपणे लक्ष बारीक सारीक गोष्टीवर देतात ते. अशा पद्धतीनं बऱ्याच दिवसाच्या होल्डनंतर, आठ दिवसाच्या होल्डनंतर बांधकामाला सुरुवात झालेली आहे. थांबा, तुम्हाला अजून दुसऱ्या अँगल दाखवतो बांधकामाचा, जरा वरनं बघूयात. हां, इथनं बघाच व्ह्यू.
ओके, चालतंय का नाही काम? आता जरा हे दिसायला लागले बघा. जशा जशा भिंतीवर चालले तसं तसं जरा घराला आकार दिसायला लागला. छान. आज सकाळी काम चालू केले, सकाळ धरणं एवढं झालंय काम. चल बाप्पू. हा, आणि काय आहे, अ, पैसे.
कोण कोणाच्यात भानगडीत नाही.
बरोबर बरोबर.
समाधान.
हा, महत्वाचं समाधानच आहे, नाही तर काय
समाधान असेल ज्या गावात.
खरंय. जिथे समाधान आहे तिथे हे आहे.
हो, आता ही
तुम्ही आधी पूल नसताना पण येत असेल का नाही मग वरनं
तर अहो वर्ण पाण्यावर येतं तिकडून पाण्यात.
कळकाच्या बेटावरनं, उतारावरनं ना इकडून?
हो हो हो, ती घर बांधतं ना
होय ना.
तिकडून आलं. मामा म्हणाले कशाला जाताय राहा.
आणि ते <laughs>
काय बोलायचं, मामाने ही गोष्ट बघायला पाहिजे होती.
होय ना, काय होय ना.
हो, लय मोठा आनंद वाटला असता.
ते ही घर बांधायला तुम्हीच होता की का नाही?
हो, तर शिदोरी बांधली मॅच
आता आपण इथं राहतो, तुम्हीच बांधली
लाकडी, पुन्हा लोखंडी बांधलं.
लाकडी घर बांधले. बघितलं ना, जुनी माणसं आहेत का नाही, म्हणजे वडाच्या झाडासारखी असतात, म्हणजे इतिहासाची साक्षीच असतात पूर्णपणे. इतिहासाच सांग सकाळी करतात. माझ्या लेफ्ट साईडला हे बसले ना पुढं, त्यांना ते आमच्या आजींचे आजोबा आहेत, सॉरी आजींचे मामा आहेत, म्हणजे टेक्निकली माझे पंजोबा आहेत. पण लय भारी, म्हणजे ते दहाच मिनिटं होतो चिंचनेरवरनं मी त्रिपुटी आलो होतो त्यांना सोडायला, त्यांचं गाव त्रिपुटी. तर दहा मिनिटं, दहा पंधरा मिनिटं लागतात, पण दहा पंधरा मिनिटातच त्यांनी सगळा आमचा जुना सगळा इतिहास सांगितला. इतिहास, भूगोल, गाव कसं बदललं, काय झालं, आमच्या चुलत्यांची लग्न कशी ठरली, काय छान वाटतं बरं का, असं जरा मस्त वाटतं. बाकी काल काय दाढीला मुहूर्त लागला नाही म्हणून मी आता चाललोय सातारला. आणि आज एका दिवस मी जाईन, आज नाही उद्या मला जायचे ह्याला कोल्हापूरला, आणि तिथनं ह्याला लातूरला. अरे लातूर आहे पिल्लू, तिकडं जायचंय. तर बघू, मी चाललोय सातारला. Can see. तर मगाशी काय झालं, तिथनं सातारला गेलो. सातारामध्ये जरा एक दोन कामं होती, ती कामं केली. आणि देगाव फाट्यावर आल्यावर घरनं फोन आला, दुसरं अजून एक काम सांगितलं. तर आता ते देगाव फाट्यावर काम करतोय, केलं म्हणजे. आणि सगळ्या ह्याच्यात दाढी करायची राहिली. आता चाललोय घरी, गाडी लावली इथं. तर चल चलते. सकाळी लका उठून जायचे, मला लय त्रास होणार आहे. आत्ताच मला जांभळे यायला लागले. आमच्या राव आहे ना, ह्या ग्रामपंचायतीत ना एक लय भारी काम केलंय. अगं हे स्पीड ब्रेकर दिसतोय का हे सिमेंटचा? हा, इकडून दिसेल बघा व्यवस्थित. हा, तर हा आधी नव्हता, आधी आपला साधा तो हे होता.
कसला तो आपला साधा असतो का नाही प्लास्टिकचा. नवीन दुकान आलं वाटतं, मिठाईचं दुकान एवढं लवकर. अच्छा, हा सव्वीस जानेवारीची तयारी बघा. हे दरवर्षी राऊतांचं दुकान आहे, दरवर्षी आमच्याकडे असतं तीन चार महिने. सव्वीस जानेवारीला येतं ते, यात्रा झाल्यानंतर एक दोन महिन्यानंतर जातं. यात्रा आमची असते जवळजवळ एप्रिलमध्ये, दोन तीन महिने असतं. तर हा ते स्पीड ब्रेकर लय भारी काम केलंय. तो प्लास्टिकचा स्पीड ब्रेकर होता आणि त्यानं सारखं ते जायला ते खरडून निघून जातं. गाड्या लय वरनं चेपत येतात, वरनं खालनं, त्यामुळे भारी गेले. तो परमनंट गेलाय सिमेंटचा, सिमेंटचा नाही डांबरचा गेला, डांबरचा. चलो आता घरी जाऊ. माझं काय माहितीये का, मी इथनं जेव्हा सातारला जातो तेव्हा माझ्या डोक्यात एक दहा एक काम असतात, पाच दहा, मी हे करायचे ते करायचे ते करायचे ते करायचे. आणि जसं मी पुढं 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 सरकत जातो इथनं जैतापूर कोडोली, तसं हळूहळू माझं एक एक काम विसरत जातं. आणि अल्टिमेटली साताऱ्यामध्ये पोचलो ना तर माझ्या डोक्यात एक दोनच कामं राहतात, तेवढीच लक्षात राहतात आणि तेवढीच कामं होतात. आज पण तसं झालं, जेवढं काम मी विचार करून गेलो की हे करायचं ते करायचं, त्यातलं एकच काम झालं. दुसरं ॲड ऑन काम होतं ते सांगितलेलं घरनं, राजश्रीने फोन करून ते काम केलं, बाकीची कामं राहिली. चलो ठीक आहे, ते आता झालं, हॅबिच्युअल झालं मला. बाकी आता वाजलेत अकरा, येऊन थोडा वेळ जरा काम करत बसलो, जेवलो रिटून ओकेमध्ये, बाजरीची भाकरी खाल्ली आणि आता सकाळी जायचं लवकर कोल्हापूरला. सो लवकर झोपतो, लवकर उठतो. आणि हा ब्लॉग आता तुम्ही इथपर्यंत जर बघितला असेल तर भावांनो प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. Bye bye.